सो गणेश चतुर्थीला सुरुवात झालेली आहे कालपासून आणि सगळीकडे गणपती बसलेले आहेत छान. सो इथं जवळ एक खूप मोठं ग्राउंड येतो, त्या ठिकाणी पण आहे. मागच्या वर्षी पण आलो होतो आम्ही, पण इथून आता डायरेक्ट दिसतं ते ग्राउंड. रात्रीला पूर्ण इथून उजेड दिसत होतं, असं वाटतं काहीतरी भरपूर लायटिंग्स लावलेले आहे. सो ते भरपूर मोठी गणपती स्थापना केलेली आहे. यावेळेला नागपूरमध्ये <clears throat> खूप वेगवेगळ्या प्रकारचे थीम्स क्रिएट करण्यात आले. बघू आजपासून जर पॉसिबल झालं तर जाऊ, कारण आज अन्वीची पण थोडीशी तब्येत डाऊन आहे. सो तिला स्कूलला नाही पाठवलं <clears throat> आणि पूजा करून घेतली आहे मी. जस्ट नॉर्मल पूजा करते, पण काल जसं डेकोरेशन केलं आम्ही तर लास्टला असं वाटायला लागलं की फक्त आता गणपतीची मूर्ती आणून मांडण्याचं बाकी आहे. एवढं छान व्यवस्थित सेटअप पण झालं. आणि माझी थोडीशी गणपतीची मूर्ती छोटी पडते, कारण स्टार्टिंगपासून माझ्याकडे एक चांदीची मूर्ती आहे गणपतीची. सो तीच मूर्ती मांडून मी स्टार्टिंगपासून पूजा करते. आता सेटअपच्या हिशोबाने ती मूर्ती तिथे दिसतच नाही. सो बघू पुढच्या वर्षी मूर्ती चेंज करेन. आणि वातावरण तर ॲज युजल मॉर्निंगला ऊन असते आणि आता पूर्ण ढगाळ वातावरण. थोडंसं कपडे वॉश करायचे असले की खूप विचार येतो दिवसभर, कारण कुठल्याही वेळेला पाऊस स्टार्ट होऊन जातो. आणि <clears throat> चला बघू आजचं कसं दिवस जातं, कारण अन्वीचं तब्येत खराब असल्यामुळे सतत एकतर काकू पण येत नाही आहे, त्यांची पण तब्येत खराब आहे. सगळीकडे एवढं व्हायरल सुरू आहे की मला पण रात्रीला असं हे होऊन गेलं होतं की मी अचानक उठून रुमाल शोधायला लागले, एवढं सगळं व्हायला लागलं होतं. सो अशी छोटीशी माझ्याकडे चांदीची मूर्ती आधीपासून, त्याच मूर्तीची मी पूजा करते. पण एवढं सेटअप आधी आम्ही तयार करत नव्हतो, नॉर्मल मी पूजा करायची देवघरातच ठेवून. सो अशा पद्धतीचं. आणि ही कंप्लीट चांदीची थाल आहे आणि त्याबरोबर पूर्ण त्याचं सेट मिळालेलं. अजून एक दोन गोष्टी यामध्ये इन्क्लूड आहेत. ही छान चांदीची थाल गेल्या 2 वर्षापासून माझ्याकडे, पण मी ठेवली होती आजच्या दिवसासाठी, जेणेकरून माझं असं होतं की नवीन घरात शिफ्ट झाल्यानंतर काही काही गोष्टी मला काढायच्या होत्या बाहेर. सो ही थाल जेव्हा आम्ही हा फ्लॅट बुक केलेला होता, म्हणजे गणेश चतुर्थीच्याच दिवशी हा फ्लॅट आम्ही बुक केलेलं होतं. सो त्या दिवशी आम्हाला त्यांच्याकडून बिल्डरकडून हे गिफ्ट मिळालं होतं पूर्ण सगळ्यांना. माहिती नाही बाकीच्यांना काय मिळालेलं आहे, कारण अजून इथं थोडंसं सगळे राहायला येत आहेत आता हळूहळू, पण छान कम्युनिकेशन आहे, सगळं व्यवस्थित. म्हणजे तो पूर्ण सेट चांदीचा आम्हाला गिफ्ट केलं होतं त्यांनी. सो तेव्हापासून मी ते खूप सांभाळून ठेवलं होतं. जेवढा आनंद फ्लॅट घेण्याचा नव्हतं झालं तेवढं ते मला मिळलं त्याचं झालं होतं. तो अनएक्सपेक्टेड होता. आधी असं वाटलं बॉक्समध्ये काहीतरी घड्याळ किंवा गणपतीची मूर्ती वगैरे असेल, जे वॉलला लावता येईल अशा पद्धतीचं. म्हणजे ओपन करून बघितलं तर मी खूप सरप्राईज झाले होते ते बघून. सो मी खूप जपून ठेवलं होतं आतापर्यंत आणि खरंच त्याची क्वालिटी खूप सुंदर आहे. कारण काल जसं दिवा लावलं त्यावरूनच मला लक्षात आलं, नाहीतर खूप डाऊन किंवा खराब क्वालिटी जर असतं ना ते दिवा पूर्ण काटपट झालं असतं आणि लवकर जर मे बी त्यावर कोटिंग असती तर कोटिंग पण निघाली असती. सो त्यात पूर्ण सेट आहे, छान छोटंसं बाऊल दिलेला आहे, म्हणजे पाणी ठेवायसाठी छोटंसं लोटं दिलेलं आहे, दिवा दिलेला आहे, करंडा दिलेला आहे, दिवा आणि एक चम्मच दिलेला आहे. सो आणि कंप्लीट थाल आहे. अजूनही काही कुठलं तरी आहे जे मी काढून ठेवलेलं आहे का. सो असं कंप्लीट त्यांच्याकडून सेट मिळालेला आहे आणि याच दिवसासाठी मी त्यांना छान जपून ठेवलं होतं आजपर्यंत. आणि एक आहे जी कंप्लीट गोल्डन थाल आहे. सो ती पण मी मागच्या वर्षी घेतली होती, मागच्या वर्षी स्टार्टिंगला वगैरे घेतली होती. सो ती पण मी ठेवली होती ते सांभाळून, ती पण यावर्षीच मी काढली. म्हणजे भरपूर गोष्टी आहेत जी मी इथल्या म्हणजे येण्याची वाट बघत होती. सो बघू आता गणपती तर एवढ्या लवकर आम्ही मांडणार नाही घरी, कारण भरपूर गोष्टी कराव्या लागतात आणि एकदा जर मांडलं तर ते कंटिन्युएशन मग 3 वर्ष 5 वर्ष किंवा जेवढी वर्ष आपल्याला मांडायचे ते मांडावे लागतात. सो आता अन्वी लहान असल्यामुळे आणि अजयचं पण शेड्यूल खूप बिझी असतो आजकाल. सो तो सकाळी निघून जातो, सायंकाळी खूप उशिरा घरी वापस येतो. सो एकटीला मॅनेज करणं थोडंसं पॉसिबल नाही आहे माझ्यासाठी, कारण घराच्या बाहेर निघून सगळं सामान मार्केटमधून घेऊन येणे थोडंसं एकटीला पॉसिबल होत नाही, घरी लहान मुलं असले की, त्यामुळे मी टाळत नाही आहे. याच्यासाठी आम्ही थांबवत आहोत सध्या की एकदा व्यवस्थित पोरं सेटल झाले, म्हणजे थोडेसे आता अन्वी अशा स्टेजवर आहे की तिला थोडंसं कळतं, पण तरी पण काल जेव्हा पूजा सुरू होती तेव्हा तिची गडबड सुरूच असते, म्हणजे मी टीका लावते, मी अगरबत्ती लावते. सो असं मधामधात लक्ष देत राहावं लागतं तिच्याकडे, जोपर्यंत थोडेसे मुलं स्टेबल होत नाही तोपर्यंत नाही मांडणार आम्ही. आणि चला बघू आजचा दिवस कसं जातं. मे बी अजय येईल थोड्या वेळात. अन्वीला नेबुलायझर लावणे खूप गरजेचं आहे, कारण तिला फीवर नाही आहे पण कफ खूप जास्त प्रमाणात आहे. काल दुपारला पण मी तिला झोपवलं, पण अर्धी झोप घेतलं आणि त्यानंतर मग तिला ते कफची वॉमिटिंग वगैरे झाली. सो त्यानंतर ती झोपलीच नाही आहे. आणि चला बघू आजचा दिवस कसं जातं आहे. बघू जर पॉसिबल झालं तर संध्याकाळी गणपती बघायला नक्की जाणार आहोत आम्ही. यावेळेला सिलेक्टेडच गणपती बघू. तसे सगळ्या गणपतीचं यावेळेला थीम खूप अप्रतिम केलेले आहेत नागपूरमध्ये, एकदम युनिक थीम केले आहेत. आणि यावेळेला ओपनिंग्स पण जे आहे म्हणजे फेस रिव्हील म्हणू शकतो आपण गणपतीचं, सो ते पण एकदम धमाकेदार झालेलं आहे यावेळेला नागपूरमध्ये. प्रॉपर फायर्स वगैरे लावून त्यावर लाल कापड झाकून मग रिव्हील करण्यात आलेलं आहे. सो इथलं तर आम्ही मोस्टली जाता येतानीच बघितलेला आहे बाहेरचे थीम, गणपती नाही बघितलेला कारण तो आतमध्ये असतो. बाहेरचे जे थीम आहे ते आम्हाला ऑलरेडी माहीत होतं. सो इथली पण जी ओपनिंग हो म्हणजे झाली ती खूप व्यवस्थित त्यांनी केले. म्हणजे याच्या आधी मी कधी बघितलं नव्हतं. मे बी यावेळेला आता असं झालेलं आहे का सगळे इंस्टाग्रामवर एवढ्या गोष्टी जेवढ्या न्यूजमध्ये फास्ट येत नाही तेवढ्या इंस्टाग्रामवर गोष्टी फास्ट माहीत होतात. सो मे बी असं त्याच्यामुळे माहिती होत आहेत. सो चला, तुमचं गणेश उत्सव कसं चालू आहे ते सर नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. हॅपी गणेश चतुर्थी.